प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी! आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. पिस्तूलची दहशत माजविणारे दोघे तरुणांना स्थानिक गुन्हे शाखेने केले जेरबंद. धुळे शहरात तरुणांकडून दहशत माजविण्याचे कारनामे सातत्याने होत आहेत. गंभीर बाब म्हणजे महाविद्यालय परिसरात प्रचंड वाढला आहे. या संदर्भात नागरिकांमधून तक्रारींचा सूर आहे. गेल्या महिन्यात दिनांक 23 जून रोजी देवपुरातील जयहिंद चौक परिसरात एका टोळीने तरुणाला बेदम मारहाण केली होती. तसेच पिस्तूल काढून त्यांनी दहशत माजवली होती. यानंतर हाणामारीचे व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले होते. त्यामुळे LCB आरोपींच्या शोधार्थ होती. अखेरीस या प्रकरणी दोघांच्या मुसक्या आवळण्यात LCBला यश आलंय. आरोपींकडून गावठी पिस्तूल व जिवंत काडतुसे मिळाली आहेत. या संदर्भात दिनांक 28 जून रोजी LCBला माहिती मिळाली की प्रफुल्ल उर्फ पप्पू बापू अहिरे, वय 19, राहणार सीताराम माळीची चाळ, हा कट्टा बाळगून देवपुरातील जयहिंद चौकात उभा आहे. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून त्या शिताफीने पकडलंय. त्यावेळी त्याच्याकडे 40,000 रुपये किमतीचे गावठी पिस्तूल व 2,000 रुपयांचे दोन जिवंत काडतुसे मिळाली आहेत. तसेच हे पिस्तूल लक्ष्मीकांत उर्फ सूर्या कुंदन कदम, वय 24, राहणार सुरतवाला बिल्डिंग, मिल परिसर याने दिल्याचे पोलिसांना सांगितले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.